मित्रांनो, आता ज्या दुसऱ्या ठिकाणी उभा आहे, सिंधुदुर्गवासी आहेत त्यांना हे लोकेशन व्यवस्थित समजेल, तरीसुद्धा मी ह्याचं वर्णन करतो. डॉन बॉस्को स्कूल जवळील हा भाग आहे. हा डॉन बॉस्कोचा परिसर इथला सगळा. आता जिथून मी पहिला खड्डा सांगितला, म्हणजे खड्डा नाही म्हणत त्याला, जो पहिला यम बसला आहे त्याच्यानंतर दुसरा यम इथे बसला आहे. ह्या टर्निंगला काय काय प्रॉब्लेम होऊ शकतो ते आता बघा. काही वेळा काय होतं, गाड्या वेगात असतात, सगळेच काय नियमात चालवतात आणि व्यवस्थित चालवतात असं नाही, तेव्हा कुठेतरी साईड मारावी लागते. मग साईड मारताना जर टू व्हीलरवाला जरा साईडला गेला तर इथल्या साईड पट्टीचे काय हाल झालेत बघा. कारण आता काय सांगावं बघा, हेल्मेट नसेल तर तोंड फुटणार, हेल्मेट असेल आणि चरात गेला असेल तर हातपाय मोडणार. स्वच्छता उत्सवचा इथे बोर्ड लागला आहे. तसाच माणुसकीचा उत्सव साजरा केला गेला पाहिजे आणि माणुसकीच्या रक्षणासाठी हे खड्डे मानवी जीवनाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून किंचितही खड्डा माझ्या मते बघा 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 काय हाल होत आहेत गाड्यांचे. हे टॅक्स भरलेल्या गाड्या आहेत, हां, हे रोड टॅक्स भरलेल्या गाड्या आहेत. रोडही टॅक्स भरा आणि काय गॅरेजमध्ये पण न्या तुम्ही. बघा, खड्डे वाचवण्याच्या नादात कोणाला कसं कुठच्या साईडला जावं लागतंय ते बघा. काही जण इकडून गेले, काही जण तिकडून गेले. हा दोष खड्ड्यांचा आहे. समोरून सिंगल वे जरी असला तरी काय चाललंय ते बघा फक्त. इथे खड्ड्यांची रांगोळी आहे, खड्ड्यांची रांगोळी आहे ही. यम दुसऱ्या क्रमांकाचे यम हे 2 नंबरला आहे. तिथे आहेत छोटे छोटे पण दिसत आहेत. ही यमाची छोटी छोटी पोरं आहेत, ही जन्माला घातलेली मोठ्या म्हणजे. आणि दरवेळी ना इथे भरपूर पाऊस पडतो, भरपूर पाऊस पडतो म्हणून जे खड्डे पडतात, हे जे कारण आहे ना, अरे आपण विज्ञान युगात आहोत.
भरपूर पाऊस पडला की रस्ता वाहून जातो ही अंधश्रद्धा आहे. श्रद्धापूर्वक विचार करा, त्याच्यात मटेरियल काहीतरी कमी पडलं आहे. बांधकाम विभाग, माझा कोणत्याही राजकीय पक्षाशी कोणत्याही सरकारविरुद्ध हा संताप नाही आहे. संबंधित बांधकाम विभाग त्या त्या क्षेत्रातील किंवा कोणी हे खड्डे म्हणजे हे खड्डे निर्माण केलेत, मी म्हणतो खड्डे निर्माण केले म्हणण्यापेक्षा रस्ता कोणी निर्माण केला? हां, आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी गॅरंटी मागतो. या रस्त्यांच्या बद्दल कोणच बोलत नाही. मी बोलतो कारण मी भीत नाही. मी बोलतो कारण रुपया कोणाची दमडी घेतली नाही आतापर्यंत. बापदाद्यांच्या जमिनी विकतोय आणि प्रपंच चालवतोय. आमच्यासारख्याला व्यवसाय करून जगणंही कठीण आहे, कारण बरीच कारणं आहेत त्याला. सिंधुदुर्ग नगरी, सिंधुदुर्ग नगरी. जरा जरा चालतच जातो. हे बघा, बघा बघा, साईडने जायचं, रस्ता सोडून साईडने जावंच लागणार, नाहीतर यमाच्या तोंडात जाणार, यम गिळणार तुम्हाला.